Shirdi Lok Sabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मतदारांच्या भेटीगाठींवर चांगलाच जोर दिलाय. सर्वसामान्य माणसाच्या मनातील माणूस म्हणून भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठा पाठिंबा मिळतोय. संगमनेर शहरामधील नवीन नगर रोड या ठिकाणी प्रचार कार्यालयाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते करण्यात आलं. मोठा जनसंपर्क आणि प्रशासनाचा अनुभव असलेले तसेच याच मतदारसंघामधील या अगोदरचे खासदारही ते राहिलेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी विकास कामांच्या जोरावर जनतेच्या मनामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. त्याच कामांच्या जोरावर जनता नक्कीच मला मदत करेल असा विश्वास माजी खासदार आणि सध्याचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी व्यक्त केला.
लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. अपक्ष उमेदवार वाकचौरे भाऊसाहेब राजाराम यांचं जे चिन्ह आहे ऊसधारी शेतकरी, संपर्क कार्यालय आपल्या समोर आहे. आज हे जनतेसाठी या मतदारासाठी सुरू केलेलं आहे. आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन 2009ला लोकांनी प्रचंड मताने निवडून दिलं. 13 दिवसात खासदार झालेल्या व्यक्तीने ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये पाठ फिरवली, त्याचप्रमाणे निर्वाचनीच्या राजकारणामध्ये काँग्रेसने उभे केलेले उमेदवार दुसरी नापास, अशा प्रकारची स्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि म्हणून मतदारांच्या आग्रहाखातर मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतल्यामुळं जनतेचा उमेदवार म्हणून मी आज या रिंगणामध्ये उभा आहे. यामध्ये मी केलेलं काम या मतदारसंघात जन्मानं आणि कर्मानं याच मतदारसंघातील मी आहे आणि भविष्यात जनतेला निश्चित मनोमन झालेलं आहे. या 2019च्या निवडणुकीमध्ये 29 एप्रिलला होणाऱ्या मतदानामध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचं जे ऊसधारी शेतकरी चिन्ह आहे याचं बटन दाबून निवडून द्यायचं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये असलेली ही दगदग निश्चितपणानं आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी आम जनतेला या निमित्तानं आवाहन करतो की आता या निमित्तानं आलेली ही संधी आहे या मतदारसंघाला पुढे नेण्यासाठी, या मतदारसंघाच्या विकासासाठी, आम जनतेच्या गोरगरीब जनतेच्या कामासाठी, आपला माणूस आपल्यासाठी यांनाच निवडून द्यायची तयारी दाखवेल. त्याबद्दल मी आम जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि भविष्यात निवडून आल्यानंतर करीत तर करीत या मतदारसंघाचं पूर्णपणे सर्व विकासाचं काम, पाटपाण्याचं असेल, रस्त्याचं असेल, विजेचं असेल, रिकाम्या हाताला काम द्यायचं असेल, छोट्या मोठ्या प्रश्नाचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी असेल, मला सांगायला आनंद वाटेल. मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की 2000 9-14मध्ये खासदार असताना मी जी काही कायदे मांडले त्यामध्ये या देशातील शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे. जो जन्मापासून मरेपर्यंत कष्ट करतो त्या शेतकऱ्याला पेन्शन मिळाली पाहिजे हे सांगण्याचं काम कायद्याच्या रूपाने केलं. परवा मोदी साहेबांनी सांगितलं नगरच्या सभेमध्ये या देशातील शेतकऱ्याला सरकार आल्यानंतर पेन्शन देणार, हे कायदा मांडण्याचं काम आयाच मतदारसंघातील माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरेंनी केलेलं होतं, हे मी जाहीरपणे या जनतेला सांगतो. खरंच या दुसरंही मी सांगू इच्छितो, या देशातील शेतकऱ्यांना, या मतदारसंघातील शेतकऱ्यांना 24 तास वीज सरकारने मोफत दिली पाहिजे, याचा देखील कायदा मी मांडलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, सांगायला लागलो तर अनेक तास लागतील. काम केलं, करून दाखवलं आणि भविष्यात करून दाखवील. आणि आत्ताचे बोल तर खोटं बोल, रेटून बोल, बोगस बोल आणि लोकांची दिशाभूल कर, अशा प्रकारचं वर्तन, अशा प्रकारची कार्यपद्धती करून मतं मिळणार नाहीत आणि मतं जनता देणार नाहीत हे जनतेने निश्चित केलेलं आहे, हे मी या ठिकाणी सांगतो.
या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कार्यकर्ते तसेच नागरिकांची उपस्थिती होती. संजय गोपाळेसह राहुल घुले, C news Marathi, Sangamner.